नवरात्रीतील उपवास हा देवीसाठी केलेल्या त्यागाचा छोटासा भाग आहे. हे उपवास म्हणजे शरीर, मन व आत्मा यांच्या आरोग्यासाठी एक पर्वणीच होय. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी क्रांती तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या ह्या यूट्यूब चॅनेलवर खूप खूप हार्दिक स्वागत करते. नवरात्रीमध्ये 9 दिवस अखंड उपवास केला जातो. काही ठिकाणी 9 दिवस निर्जला उपवास केला जातो, काही ठिकाणी 9 दिवस उपवास केला जातो, काही ठिकाणी बसता उठता उपवास केला जातो. तर नवरात्रीमध्ये आपण उपवास कसा करायचा, 9 दिवस उपवास कसा करायचा, बसता उठता उपवास कसा करायचा, उपवास कोणी कोणी करायचा, उपवासामध्ये कोणते पदार्थ खायचे आहेत आणि कोणते पदार्थ खाऊ नये, त्याचप्रमाणे तुम्हाला पाहिजे असलेल्या इतर बऱ्याच प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. घरामध्ये सर्वजण 9 दिवस उपवास पकडू शकतं का? तर पहा, जर का तुमच्या घरामध्ये तुमचं एकत्र कुटुंब असेल आणि जर का तुमची इच्छा असेल, तुम्ही 9 दिवस उपवास पकडू शकत असाल आणि ते कायमस्वरूपी कंटिन्यू तुम्ही पकडू शकत असाल तर तुम्ही हे 9 दिवसाचे उपवास पकडू शकतात. आणि जर का एका घरामध्ये एखादी व्यक्ती, एखादी महिला उपवास पकडत असेल तर बाकीच्यांनी उपवास नाही पकडला तरी चालेल, परंतु हे सर्वस्व तुमच्यावर आहे. तुम्हाला उपवास निघतात का, तुम्ही उपवास हे कायमस्वरूपी पकडू शकतात का, ह्या सर्व गोष्टी बघून तुम्हाला हे उपवास पकडायला सुरुवात करायची आहे. जर का तुम्हाला उपवास निघत नसेल तर तुम्ही उठता बसता उपवास पकडू शकतात. घरातील एका महिलेने जरी उपवास पकडले तरी चालतात. तर पहा, उपवास म्हणजे उप म्हणजे जवळ आणि वास म्हणजे वास्तव्य. याचा अर्थ देवासाठी केलेले उपवास म्हणजे परमेश्वराच्या जवळ राहणे. उपवासामध्ये अनेक गैरसमज दडलेले दिसतात. उपवासाचा उपास ही झालेला दिसतो. उपाशी असणे हा त्याचा आणखीन एक गैरसमज. उपाशी असणे आणि उपवास असणे यामध्ये फरक आहे. परमेश्वराशी अनुसंधान साधायचे असल्यास उपवास आवश्यक आहे. याचा अर्थ संपूर्णपणे त्या निराकार शक्तीचे स्मरण, त्याच्याशी अनुसंधान, त्याच्याशी संवाद आणि त्याच्या स्मृतीला जागून केलेल्या काही पवित्र विचारांची उजळणी.
तर पहा, नवरात्रीमध्ये तुम्ही अखंड सलग 9 दिवस उपवास करू शकतात. घटस्थापनेच्या दिवशी तुम्हाला हा उपवास धरायचा आहे आणि शेवटच्या दिवशी तुम्हाला उपवास सोडायचा असतो. आता काही ठिकाणी नवव्या माळेला घट हलवले जातात, काही ठिकाणी दशमीला म्हणजे दसऱ्याच्या दिवशी घट हलवले जातात. जर का तुमच्याकडे नवमीला घट हलवले जात असतील तर तुम्हाला नवमीला तुमचा उपवास हा सोडायचा आहे आणि जर का दसऱ्याला तुम्ही घट हलवत असाल तर तुम्हाला दसऱ्याच्या दिवशी उपवास सोडायचा आहे. उपवास सोडताना तुम्हाला पुरणाचा स्वयंपाक करायचा आहे. आता ज्यांच्याकडे घट बसवतात त्यांनी देखील पुरणाचा स्वयंपाक करायचा आणि ज्यांच्याकडे घट बसवत नाही त्यांनी फक्त उपवास पकडले आहे, अखंड दिवा प्रज्वलित केला असेल त्यांनी देखील शेवटच्या दिवशी उपवास सोडताना पुरणावरणाचा स्वयंपाक बनवायचा आहे. यानंतर उपवास पकडण्याची दुसरी पद्धत म्हणजे बसता उठता उपवास. आता बसता उठता उपवास म्हणजे काय? ज्यांना 9 दिवस अखंड उपवास पकडणे शक्य नाही अशा सर्वांनी बसता उठता उपवास पकडायचा आहे. हा उपवास घटस्थापनेच्या दिवशी पकडला जातो आणि दुसऱ्या दिवशी हा उपवास सोडला जातो. त्याचप्रमाणे शेवटच्या दिवशी पहा, तुमच्याकडे जर का दसऱ्याच्या दिवशी घट हलवले जात असेल तर तुम्हाला दसऱ्याच्या आदल्या दिवशी उपवास पकडायचा आहे आणि दसऱ्याच्या दिवशी तुम्हाला उपवास सोडायचा आहे. ज्यांच्याकडे नवमीला घट हलवतात त्यांनी अष्टमीला उपवास पकडायचा आहे आणि नवमीला घट हलवल्यावर तुम्हाला उपवास सोडायचा आहे. तर हा झाला दुसरा प्रकार. काही ठिकाणी नुसत्या फळांचा उपवास केला जातो. म्हणजे बघा, 9 दिवस फक्त फळे खाल्ली जातात, वेगवेगळी फळे खाऊन हा उपवास केला जातो. त्यानंतर काही ठिकाणी एक दिवस उपवास केला जातो, दुसऱ्या दिवशी जेवण केलं जातं, पुन्हा तिसऱ्या दिवशी उपवास करतात, चौथ्या दिवशी पुन्हा जेवण करतात. असं 9 दिवस ते सलग करत असतात. तर काही ठिकाणी सकाळी संपूर्ण दिवसभर उपवास केला जातो आणि रात्री उपवास हा सोडला जातो. पुन्हा दुसऱ्या दिवशी संपूर्ण दिवसभर उपवासाचे पदार्थ खाऊन उपवास केला जातो आणि रात्री हा उपवास सोडला जातो. तर पहा, उपवासाचे एवढे प्रकार आहेत, तर तुम्हाला जसं शक्य असेल तसा उपवास तुम्ही करू शकतात. तर पहा, तुमच्याकडे जी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही हे उपवास करू शकतात. शक्यतो 9 दिवस अखंड उपवास केले जातात. ज्यांना उपवास निघत नाही ते बसता उठता उपवास करत असतात. जर का तुमची सासू असेल आणि सासू जर का उपवास करत असेल तर सुनेने उपवास नाही पकडला तरी चालतो. त्यानंतर जर का जावा जावा असतील, कुटुंब जर का विभक्त झालेलं असेल, तुम्ही वेगळे वेगळे राहत असाल, तुमच्याकडं प्रत्येकाचे देव असतील तर तुम्ही दोन्हीही ठिकाणी घटस्थापना करत असाल तर तुम्ही दोन्हीही ठिकाणच्या महिला या उपवास पकडू शकतात.
त्याचप्रमाणे जर का जावा वेगळ्या वेगळ्या राहत असाल आणि मोठ्या जाऊबाईकडे घट बसवले जात असतील तर बारक्या जावेने जर का इच्छा असेल तर तुम्ही 9 दिवस उपवास पकडू शकतात किंवा तुम्ही बसता उठता उपवास पकडला तरी चालणार आहे. बघा, आपण 9 दिवस आपल्या कुलस्वामिनीची सेवा करत असतो, मग तुम्ही उपवास पकडला तरी ही एक प्रकारची सेवाच आहे, त्यामुळे तुम्ही उपवास हा पकडू शकतात. आता उपवास कधी सोडायचा तर पहा, तुमच्याकडे जर का दसऱ्याला घट हलवत असतील तर घटाला नैवेद्य दाखवून आरती करून मग तुम्हाला घट हलवायचा आहे. आणि त्यानंतर तुमच्याकडे जर का परड्या भरत असतील तर तुम्हाला परड्या भरायच्या आहे, त्यानंतर तुम्ही हा उपवास सोडू शकतात. आणि जर का तुमच्याकडे नवमीला घट हलवत असतील तर तुम्हाला याच पद्धतीने सर्व विधी करून नवमीच्या दिवशी तुम्हाला उपवास सोडायचा आहे. उपवास सोडताना तुम्हाला सात्विक पदार्थ खाऊन उपवास सोडायचा आहे. सर्वात अगोदर तुम्हाला गोड पदार्थ खायचा आहे आणि मग तुम्हाला इतर पदार्थ हे खायचे आहेत. आता उपवासाला काय खावे आणि काय खाऊ नये तर पहा, या उपवासामध्ये तुम्ही साबुदाण्याची खिचडी, साबुदाण्याचे पदार्थ, बटाट्याचे पदार्थ, त्याचप्रमाणे भगरीचे पदार्थ तुम्ही खाऊ शकतात. नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये भगर ही दळून आणली जाते आणि त्याच्या भाकरी केल्या जातात. त्यावर लाल भोपळ्याची भाजी, भेंडीची भाजी, राजगिऱ्याची भाजी अशा भाज्या बनवून ह्या खाल्ल्या जातात. त्याचप्रमाणे ह्या दिवसामध्ये तुम्हाला साबुदाण्याचे पदार्थ हे कमीत कमी खायचे आहे. साबुदाणा आणि बटाटा हा वातड असतो, यामुळे आपलं पोट हे खराब होऊ शकतं. हा पदार्थ पचायला जड असल्यामुळे आपण या पदार्थांचा कमी समावेश हा उपवासामध्ये करायचा आहे. त्यानंतर तुम्ही उपवासाला चालणारे चिप्स किंवा पापड्या, त्याचप्रमाणे तुम्ही नारळ पाणी, फ्रूट ज्यूस या पद्धतीचे पेय देखील उपवासामध्ये खाऊ शकतात. त्याचप्रमाणे तुम्ही विविध प्रकारची फळं उपवासाला खाऊ शकतात. उपवासाचे पदार्थ बनवताना तुम्हाला सैंधव मिठाचा वापर करायचा आहे. बघा, समुद्री मीठ जे असते ते उपवासाला चालत नाही असं म्हणतात, त्यामुळे तुम्ही समुद्री मीठ न वापरता सैंधव मिठाचा वापर करायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्ही शुद्ध गाईच्या तुपातले पदार्थ बनवू शकतात. त्याचप्रमाणे तेलाचा वापर करताना सोयाबीन तेल किंवा इतर कुठल्याही प्रकारचं तेल आपल्याला हे चालत नाही, फक्त आपल्याला शेंगदाणा तेल हे चालतं. त्यामुळे तुम्ही उपवासाचे पदार्थ बनवण्यासाठी शेंगदाणा तेलाचा वापर करायचा आहे. बघा, रिफाईंड तेल किंवा सोयाबीन तेल हे कडधान्य झालं आणि हे उपवासाला चालत नाही. तर या पद्धतीने तुम्हाला उपवास करायचा आहे. हे पदार्थ तुम्हाला खायचे आहेत आणि काही सांगितलेले पदार्थ हे तुम्हाला जास्त खायचे नाहीये. त्याचप्रमाणे तुम्ही बटाटे उकडून खाऊ शकतात, रताळी उकडून खाऊ शकतात, शेंगा उकडून खाऊ शकतात. या उपवासामध्ये काकडी देखील खाल्ली जाते.
यानंतर काही ठिकाणी जिरे, धणे किंवा कोथिंबीर वापरली जाते. तर तुमच्याकडे जर का ह्या वस्तू वापरत असतील तर तुम्ही वापरू शकतात आणि ज्यांच्याकडे ह्या वस्तू वापरत नाही त्यांनी ह्या वस्तू उपवासाला खायच्या नाही आहे. तर पहा, जसं तुमच्या घरात पहिल्यापासून करत आलेला आहात त्याच पद्धतीने तुम्हाला फराळाच्या वस्तू तुम्हाला बनवायच्या आहे. तुमच्याकडे जर का जिरे चालत असतील तर तुम्ही खाऊ शकतात, परंतु उपवासाला जिरे चालत नाही, धणे चालत नाही, तर हे पदार्थ आपल्याला टाळण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्यानंतर तुम्ही चहा, दूध, कॉफी हे पदार्थ देखील खाऊ शकतात. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये तुम्ही तुमच्या देवीचं नाव लिहा. त्याचप्रमाणे घटस्थापनेची पूजा अगदी साध्या सोप्या पद्धतीने कशी करायची, अखंड दिवा कसा लावायचा याविषयीचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. घटस्थापनेचा शुभमुहूर्त काय असणार आहे हे व्हिडिओ तुम्ही पाहू शकता.